श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, सकाळचे 10:30 वाजलेले आहेत. सर्वांना सर्वप्रथम शुभ सकाळ. तर तसं तर माझी सकाळ 6 वाजताच झालेली आहे, पण आज मी तुमच्यासोबत कोणतेही मॉर्निंग रुटीन, डेली रुटीन किंवा रेसिपी वगैरे शेअर केलेली नाही आहे. क्लिनिंग, डस्टिंग माझं सगळं काही झालेलं आहे, पण आज मी तुमच्यासोबत एक छान असा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर बघा, प्रत्येक गृहिणींना आपल्या घरामध्ये कोणतीही पूजा असते किंवा काही असे व्रतवैकल्प असतात, त्यावेळेस तांब्या पितळ्याची भांडी घासणं अतिशय मोठा टास्क असतो आणि ते असं रगडून रगडून घासायचं म्हटलं की हातालाही खूप त्रास होतो त्याचा. कोणाची स्किन खूप सेन्सिटिव्ह असते, त्यामुळे देखील ते स्किनला त्रास होतो किंवा खूप जास्त प्रमाणात त्याला जोर लावून घासावं लागतं. तर या सगळ्यांवर एक छानसा असा उपाय किंवा एक मॅजिक वॉटर म्हणजे म्हणतात ना, एक जादूचं पाणी, या टाईपची मी एक लिक्विड घेऊन तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर अगदी कमी वेळामध्ये आणि खूप इझिली, कोणतीही ताकद न लावता, कोणतेही कष्ट न घेता तांब्या पितळेची भांडी कशी साफ करायची ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा माझ्या सगळ्या ताईंनो आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कारण का बघा, तुम्ही जेव्हाही माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल, बाजूचं बेल आयकॉन जे बटन असतं ते प्रेस कराल, तेव्हाच मी जेव्हा नवनवीन व्हिडिओज असे माहिती, पूजा विधी, डेली रुटीन जे व्हिडिओ शेअर करते त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि माझा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का, कसे असतात. तुम्ही जर मला कमेंट्स नाही केल्या तर मला नाही समजणार की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का किंवा तुम्हाला अजून कोणत्या प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आवडतील. तर प्लीज कमेंट करा. आणि चला मग वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
जगाला काय आवडतं हे करू नका, तुम्हाला काय वाटतं ते करा, कारण उद्या तुमचं हे वाटणं जगाची आवड बनू शकतं. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही तांब्या पितळेची जी भांडी दाखवत आहे ती अतिशय सोप्या पद्धतीने क्लीन करणार आहे. थोडेसुद्धा कष्ट न घेता अगदी हलक्या हाताने हळुवारपणे ही भांडी कशी तुमच्यासमोर स्वच्छ होत आहे ते आता या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा. त्यासाठी मी इथे हे देवाला आंघोळ घालते ते रोजचं घंगाळं घेतलेलं आहे. त्यानंतर हे 2 तांब्याचे कलश घेतलेले आहेत, एक घंटी घेतलेली आहे.
त्याच्यानंतर 2 दिवे घेतलेले आहेत आणि आपण जे अगरबत्तीचं स्टँड लावतो ते देखील घेतलेलं आहे. तर तुम्ही बघता या तांब्यांमध्ये आतमधल्या साईडला भरपूर काळेपणा आलेला आहे, तो आता आपण साफ करणार आहोत. तुम्हाला मी पुढे दाखवते ते कसं. तर यासाठी मी इथे सायट्रिक ॲसिड 1 चमचा, त्याच्यानंतर 1 चमचा मीठ आणि 2 चमचे लिंबाचा रस आणि पाणी असं सगळं मिश्रण हे एकत्र करून याचं एक लिक्विड तयार करणार आहे. तर आता इथे सायट्रिक ॲसिड आणि लिंबाचा रस मी सर्वप्रथम तुम्हाला इथे दाखवला. तर याच्यामध्ये मी 1 चमचा मीठ आहे ते मिक्स करत आहे. आता हे जे तिन्ही मिश्रण आहे ते अगदी व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल की आपण जेव्हा पण ती भांडी क्लीन करणार आहोत त्यावेळेस आपल्या हातामध्ये किंवा त्या भांड्यांवर याचे छोटे छोटे असे तुकडे किंवा म्हणतात ना स्क्रब जे असतात ते राहायला नकोत, म्हणून असं एकदम पेस्ट करून घ्यायची त्याची, व्यवस्थित सगळं मिसळून घ्यायचं. आता त्यानंतर ह्याच्यामध्ये 2 चमचे आपण पाणी घालूया. बघा पाणी जास्त घालू नका, कारण ऑलरेडी आपण याच्यामध्ये लिंबाचा रस घेतलेलाच आहे, त्यामुळे त्याचा जे मिश्रण आहे ते पातळ ऑलरेडीच आहे. तरीसुद्धा आपण थोडंसं अजून याच्यामध्ये 2 चमचे पाणी घालून हे मिश्रण असं एकजीव करून घेऊया. आता तुम्ही बघाल आपल्याला ज्यावेळेस भांडी साफ करायची असतात तेव्हा किती रगडून रगडून हाताने पितांबरीने साफ करावी लागतात. पण आता इथे बघा मी तुम्हाला दाखवते, हे लिक्विड अगदी सहजपणे मी चमच्याने इथे पसरते या तांब्याच्या कलशावर. जिथे जिथे हे लिक्विड आपण टाकतोय तिथे बघा किती क्लीन झालेलं दिसतंय. अजून मी त्याला हाताने रगडलेलं किंवा चोळलेला नाही आहे तो कलश, फक्त तुम्हाला अशी चमच्याने पाणी टाकून दाखवते. तर बघा ज्या ठिकाणी हे लिक्विड पडलेलं आहे तिथे किती असं स्वच्छ क्लीन झालेलं आहे. आता मी तुम्हाला हाताने अगदी हलक्या हाताने बघा, अगदी हलक्या हाताने यावरती हे लिक्विड जे आहे ते व्यवस्थित असं लावून घ्यायचं. तुम्ही बघताय इथे व्हिडिओमध्ये की किती अगदी सहजपणे कोणत्याही प्रकारचं जास्त कष्ट न घेता आपलं हे जे कलश आहे तांब्याचं तो किती क्लीन झाला आहे, समोरच पाहताय तुम्ही, एवढा सुंदर दिसतोय बघा. तुम्हाला चारी बाजूंनी मी दाखवते तो कलश. आता आतल्या साईडला देखील कलशाच्या तोंडावरती पण मी हे थोडंसं लिक्विड टाकून साफ करते. असं व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं. हलक्या हाताने घेतलं तरीसुद्धा अगदी छान असं क्लीन होतं. बघा हे पाणी कसं असं काळं दिसतंय, कारण आतमध्ये तांब्या बराचसा काळा आहे. मी व्हिडिओ करण्यासाठी बरेच दिवस हा क्लीन केला नाही, तुमच्यासोबत मला हा व्हिडिओ शेअर करायचा होता त्याच्यामुळे. आता त्यानंतर मी इथे एक छोटा तांब्या देखील घेतलेला आहे. आता तुम्ही तोही तांब्या बघा मी कसा क्लीन करते, एकदम हलक्या हाताने. अजून मी इकडे स्क्रब किंवा घासणी अजिबात वापरलेली नाही, फक्त हलक्या हाताने हे लिक्विड जे आहे ते मी या भांड्यांवरती चोळून घेते. आता जर बघा तुम्हाला हे आतल्या साईडचं जे काळा झालेला जो तांब्या आहे तो व्यवस्थित पूर्णपणे सगळा क्लीन करायचा असेल तर हे बनवलेलं जे लिक्विड आहे ते थोडा वेळ याच्यामध्ये टाकून ठेवायचं. पण आता मला एवढा टाईम नाही आहे, व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यासाठी मी तुम्हाला इथे नॉर्मली क्लीन करून दाखवलेलं आहे. पण तुम्हाला पूर्णपणे आतून जर क्लीन करायचं असेल तर हे लिक्विड टाकून तुम्ही तांब्यामध्ये ठेवू शकता. आता त्यानंतर हे जे घंगळ आहे ते देखील मी एकदम हलक्या हाताने ते जे आपण लिक्विड बनवलेलं आहे ते ह्याच्यामध्ये टाकून घेते आणि एकदम हलक्या हाताने ते साफ करताना तुम्हाला दाखवते बघा व्हिडिओमध्ये. बघा आपण जेव्हा तांब्या पितळ्याची भांडी घासत असतो तेव्हा एवढा कंटाळा येतो, एवढं ते रगडून रगडून घासावी लागतात की आणि काही जणांच्या हाताला पण ॲलर्जी होते, त्याच्यामुळे त्या पितांबरीनीही हात आपले एकदम असे सुरकुत्या पडल्यासारखे होतात किंवा नखं काळी होतात. पण या लिक्विडने आपल्याला काहीही प्रॉब्लेम होत नाही आहे. माझ्या तर हाताला काहीच साईड इफेक्ट झालेला नाही आहे. तुम्ही बघू शकताय मी हातानेच कोणतेही ग्लोव्ज वगैरे यूज न करता मी हे साफ केलेलं आहे. आता इथे बघा हे जे अगरबत्ती लावायचं स्टँड आहे ते देखील इतक्या छान प्रमाणात इथे क्लीन झालेलं आहे, अगदी सोन्यासारखी त्याला चमक आलेली आहे. बघा मी झूम करून दाखवते तुम्हाला इकडे किती सुंदर, अगदी बाजारातून आजच नवीन आणलं अशा पद्धतीने हे दिसत आहे. त्यानंतर ही घंटीला जी वरती डिझाईन आहे त्या डिझाईनमधली सुद्धा सगळी घाण या लिक्विडमुळे पूर्णपणे क्लीन झालेली आहे. त्यानंतर जे मी हे दिवे घेतलेले आहेत ते दिवेसुद्धा एवढ्या छान प्रकारे क्लीन झालेले आहेत, ते देखील मी तुमच्यासोबत इथे व्हिडिओमध्ये शेअर करणारच आहे. ही घंटी साफ झाल्यानंतर आता तुम्ही बघताय तुमच्यासमोरच मी इथे स्क्रबचा जराही वापर न करता ही घंटी देखील क्लीन केलेली आहे. ती घंटीची वरची जी डिझाईन आहे ती देखील एकदम छान प्रकारे अशी क्लीन झालेली आहे. आता बघा आपण जी वात लावतो त्याच्यामध्ये ते छोटं वात लावायचं जे आहे ना ते त्या ह्या लिक्विडमध्ये आपण टाकून ठेवायचं दिवा घासेपर्यंत, म्हणजे ते अजून व्यवस्थित छान क्लीन होऊन जातं. आता मी त्या दुसरा दिव्याचं आणि याचं दोन्ही एकसाथ या वाटीमध्ये टाकून देणार आहे. म्हणजे ते जे तेलाचा थर बसलेला असतो त्या वातीच्या ह्याच्यामध्ये तो व्यवस्थित असा निघून पूर्णपणे क्लीन होतो. आता तुम्ही इकडे बघता हे दिवेसुद्धा इतके छान आणि खूप कमी वेळामध्ये कसलंही कष्ट न घेता इकडे क्लीन झालेले आहेत.
पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या वेळेस तुम्ही एक भांडं लिक्विडने साफ केलं की ते लगेचच पुन्हा पाण्याने व्यवस्थित धुवून नंतर कोरड्या कपड्यांनी पुसून घ्यायचं, नाही तर त्याच्यावरती पुन्हा पाण्याचे डाग पडले जातात. तर ही गोष्ट तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा की प्रत्येक भांडं साफ केलं की ते धुवायचं स्वच्छ पाण्याने, कॉटनच्या कपड्यांनी स्वच्छ व्यवस्थित पुसायचं आणि मगच ते ठेवायचं, नाही तर त्याच्यावर पुन्हा डाग पडून जातील. आता इथे आपली सगळी भांडी जी आहेत मी हलक्या हाताने लिक्विड लावलेलं आहे, पण या ज्या छोट्या कलशामध्ये आपल्याला जास्त काळसरपणा जाणवलेला होता, बघितलं तुम्ही, दाखवते मी तुम्हाला इथे. तर तो निघण्यासाठी मी थोडासा स्क्रबचा वापर केलेला आहे. तर बऱ्यापैकी म्हणजे आपण जे पहिल्यांदा पाहिलं त्याच्या बऱ्यापैकी हा जो कलश आहे तो स्वच्छ झालेला आहे आतमधून. जर तुम्ही हे आठवड्यातून 1-2 वेळा जर लिक्विड आतमध्ये त्या कलशाच्या टाकून ठेवलं तर अगदी सहजपणे आणि जसा दुकानातून आणलेला तसा कलश अगदी क्लीन होईल आतमधल्या साईडून पण. तर तुम्ही ते करू शकता. आता मी सगळी इथे ती जी भांडी होती माझी घासून झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुतली आणि कॉटनच्या कपड्यांनी व्यवस्थित अशी कोरडी करून ठेवली. आता तुम्ही बघता इथे बघा आतमधल्या साईडून पण हा कलश किती स्वच्छ झाला आहे पहिल्यापेक्षा. थोडासा काळे डाग राहिलेले आहेत, ते पण 1-2 वेळा क्लीन केले तर अगदी पूर्णपणे होऊन जाईल. त्याच्यानंतर हा पण कलश तुम्ही बघताय किती सुंदर अगदी चमक आली आहे ना, की म्हणजे आपल्या घरामध्ये ज्या काही वस्तू असतील त्यापासूनच आपण हे लिक्विड तयार करूनच ही भांडी क्लीन केलेली आहेत. बघा मी तुम्हाला मगाशी बोलली ना, घंटीच्या वरती पण जी डिझाईन आहे त्या डिझाईनमधले प्रत्येक घाणीचा कण ना कण निघालेला आहे. आणि ही जी तांब्या पितळेची भांडी आहेत ती एवढी सुंदर चमकतायत. हे पितळेचं भांडं तर अगदी सोन्यासारखी चमक आलेली आहे तिला. दिवे बघू शकताय तुम्ही पूर्णपणे क्लीन झालेले आहेत. त्या तेलाचा जो झर असतो वातीच्या त्या वरती आपण वात लावतो त्याच्यावरती, तर तो पूर्णपणे निघालेला आहे. बघा मी तुम्हाला झूम करून दाखवते. बघताय तुम्ही व्हिडिओमध्ये किती सुंदर दिवे निघालेले आहेत. जराही तेलकटपणा किंवा काळपटपणा कुठेही दिव्यांना राहिलेला नाही. दोन्ही दिवे अगदी लकलकीत निघालेले आहेत. तर अशा प्रकारे ही सगळी
भांडी जराही कष्ट न घेता अगदी हलक्या हाताने तुमच्यासमोर व्हिडिओमध्ये क्लीन करून दाखवलेली आहे.
तर बघा कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये
नक्की सांगा. आणि असे छान छान हेल्पफुल व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या अशा छानशा माहितीबरोबर, छानशा व्हिडिओबरोबर ती पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज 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 मला कमेंटमध्ये नक्की सांगा.